नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात अजित पवारांच्या सभेची. राजकारण म्हटलं की टीकेचा वर्षाव आलाच, पण याच टीका निवडणुकींच्या काळात चांगल्याच रंग धरू लागतात असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलं आहे. पवार आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचार सभेत इंदापूर तालुक्यातील सणसर गावी बोलत होते. यावेळी त्यांनी काही नेते सगळ्याच कामासाठी अगदी आईला भेटायचं असलं तरीही मीडियाला बोलावून नौटंकी करतात अशी टीका नरेंद्र मोदींचं नाव न घेता केली आहे. नेमकी अजित पवार यांनी काय टीका केली आहे आपण पाहूयात.
आता मी इथली सभा झाल्यावर जाता जाता आईला काटेवाडीला भेटणार आहे. आईला भेटणार, काय असेल तिच्या तब्येतीची विचारपूस करणार, पुढे निघून जाणार. इथं जर दुसरी व्यक्ती असती तर काय केलं असतं? पहिल्यांदा चॅनलवाले बोलले असते, मग दोन खुर्च्या बाहेर ठेवल्या असत्या, घराच्या बाहेर, मग एकावर स्वतः बसले असते आणि दुसऱ्यावर आईला बसवलं असतं आणि तिला सांगितलं असतं जरा असं मला कर. हा, मग आई करतीस ना पोराला असं. मग ते आईनं केलं असतं, मग लगेच फोटो कच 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 की लगेच सोशल मीडियाला बघा आईला किती प्रेमाने भेट चाललेली आहे. अरे चार भिंतीच्या आत भेटा, आईचे पाय धरा, आईच्या जवळ जावा, आईच्या कुशीत झोपा. मुलगा आहे, झोपला तर काय हरकत नाही, पण ही नाटकं, ही नौटंकी कशाला पाहिजे? हे हेच चाललंय आणि ह्याच्यातच तुम्ही बनताय.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.